नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, मी Sanjeevani Garaty आपलं स्वागत करते माझ्या मराठी पॉडकास्टमध्ये, ज्याचं नाव आहे Charches Karan Ki. As a YouTuber and as a podcast host हा माझा एक नवीन प्रवास मी सुरू करते आहे गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने आणि आपल्या सर्वांच्या साक्षीने. तर चर्चेस कारण की या नावातच चर्चा आहे, गप्पा आहेत आणि नवनवीन अनुभव आहे. तर ह्या पॉडकास्टवर आपण प्रयत्न करणार आहोत की वेगवेगळ्या प्रकारच्या पाहुण्यांना आपण इथे आमंत्रित करणार आहोत, जसं की सायन्स आहे, त्याच्यानंतर आपल्या दैनंदिन जीवनातल्या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्याच्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत, अर्थकारण आहे, राजकारण आहे, इंटरनॅशनल अफेअर्स आहे, आरोग्याबद्दलच्या काही समस्या आहेत ज्याच्यासाठी आपण काही तज्ज्ञ डॉक्टरांना आपल्या पॉडकास्टवर बोलावणार आहोत, इतिहासाच्या विसरलेल्या वाटा ज्याच्यातून आपण इतिहासाबद्दल नवनवीन माहिती शोधून घेणार आहोत आणि कधी कधी नुसतं निखळ मनोरंजन सुद्धा होईल अशा पण काही पाहुण्यांना आपण बोलावणार आहोत. तर चर्चेस कारण की हा एक मुक्त संवादाचा मंच असणार आहे, जिथे प्रत्येक आवाजाला महत्त्व राहील आणि प्रत्येक विचाराला जागा राहील. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला पण असे नवनवीन अनुभव ऐकायला आवडणार असतील तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांपर्यंत हे चॅनल पोचवा. आपला शुभारंभाचा एपिसोड हा श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाच्या इतिहासाबद्दल असणार आहे, जो की आपण अंगारकी चतुर्थीच्या दिवशी म्हणजेच 12 ऑगस्टला लॉन्च करणार आहोत. तो एपिसोड नक्की बघा. लवकरच पुन्हा भेटूया 12 ऑगस्टला आपल्या शुभारंभाच्या एपिसोडमध्ये. चर्चेस कारण की, कारण बोलण्यासारखं बरंच काही.